नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली 115 क्विंटल, किमान दर 7500 रुपये, कमाल दर 8050 रुपये, सर्वसाधारण दर 7875 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली 600 क्विंटल, किमान दर 7300 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7360 रुपये. पुढील बाजार समिती मानवत आवक आली 1100 क्विंटल, किमान दर 7630 रुपये, कमाल दर 7870 रुपये, सर्वसाधारण दर 7750 रुपये जात आहे. लोकल कापूस. पुढील बाजार समिती भिवापूर आवक आली 53 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7660 रुपये, सर्वसाधारण दर 7605 रुपये जात आहे. लांब स्टेपल कापूस.